Hello friends, good morning. तुम्हाला जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. देवपूजा झालेली आहे. आरूला भूक लागलेली आहे. मॅगी दिलेली आहे आरू, पण आरूला नको होती मॅगी म्हणून तिला दूधच दिलं. ते पण तिने प्यायला नखरे करत होती. त्यानंतर तिचे फ्रेंड्स आले होते, त्यावेळेस फ्रेंड्ससोबत ती खेळत होती.
आरू, काय करते तू? काय करते तिथं?
पण तिचं लक्ष दुसरीकडेच होतं.
काय करू नको.
चहाची वेळ झालेली होती. चहा बनवत होते मी, पण पाऊस, आजही पाऊस, खूप पाऊस येत होता. पाऊस 2-4 दिवस झालं काही थांबायचं नावच घेत नाही. त्यामुळे पावसात कुठेही बाहेर जाता येत नाही आहे. तुम्ही बघू शकता पाऊस कसा चालू आहे तो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. संध्याकाळचा स्वयंपाक बनवत आहे.